तब्बल चारशे किलो गुलाबाची फुले, शंभर किलो रांगोळी आणि पन्नास किलो रंगाने पायघड्या सजल्या. संत श्री गजानन महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी गुरुवारी सहकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनतर्फे लष्करमधील जगदंबा चौकापासून उपलब्ध मंगल कार्यालयापर्यंत रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या अंथरण्यात आल्या होत्या. रांगोळ्यांच्या पायघड्या अंथरण्याचे उपक्रमाचे यंदाचे चौथे वर्ष आहे. शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झाला. आषाढी एकादशी निमित्त शेगावहून पंढरपूरकडे निघालेली संत श्री गजानन महाराजांची पालखी गुरुवारी सकाळी कुचन प्रशालेतून उपलब्ध मंगल कार्यालयाकडे मार्गस्थ झाली. याप्रसंगी लष्कर येथील जगदंबा चौकापासून उपलब्ध मंगल कार्यालयातील सहकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनतर्फे फुलांच्या आणि रांगोळीच्या नयनरम्य पायघड्या अंथरण्यात आल्या होत्या. गुरुवारी पहाटे पाच पासून सरकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनच्या महिला कार्यकर्त्यांनी रांगोळीच्या पायघड्या अंथरण्याची तयारी सुरू केली. विविध नक्षीकामांची आखणी करून त्यावर पायघड्या अंथरण्यात आल्या. यात सरकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनच्या तरुणांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.